नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोड आलेल्या हिरव्या मुगाची एकदम सोप्या पद्धतीने मस्त अशी चटपटीत, सुवासिक आणि पौष्टिक अशी उसळ तयार करून दाखवणार आहे. हिच्या नुसत्या वासानेच सगळे बघा कसे न बोलावता ताटावर जेवायला येऊन बसतील. नेहमीच्या तुलनेत 2 चपात्या तर नक्कीच जास्त खाल तुम्ही ह्या एवढ्या टेस्टी मुगाच्या रस्सा भाजीसोबत. चपाती, पाव, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी आणि भातासोबतही ही उसळ खाण्यासाठी फारच छान लागते. तुमच्या मुलांना सुद्धा ही एवढी सुवासिक आणि एवढी टेस्टी अशी चटपटीत मोड आलेल्या हिरव्या मुगाची उसळ नक्कीच खायला फार आवडेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे ह्या कुकरमध्ये मी हे हिरवे मोड आलेले अख्खे मूग घालून घेणार आहे. वजनी प्रमाणात हे बरोबर 250 ग्राम म्हणजेच पाव किलो मोड आलेले अख्खे मूग मी ह्या ठिकाणी घेतले. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. यानंतर ही 2 हिरवी इलायची, 1 काळी इलायची, 4 लवंगा आणि 1 तेजपत्ता मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. या खड्या मसाल्यांचा सुगंध उसळीला फारच छान येतो. बस तर आता ह्याच्यामध्ये मुगाच्या 3 पट पाणी घालायचंय. म्हणजेच 1 वाटी मोड आलेले मूग असतील तर त्यासाठी 3 वाट्या पाणी ह्याच्यामध्ये मोजून घालायचंय आणि ह्या कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवर ह्याला फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी ह्या कुकरला हाय फ्लेमवर एक शिट्टी काढून घेतली आहे. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपले हे मूग ह्या ठिकाणी अगदी छान असे सॉफ्ट शिजले आणि खडे मसाले घातल्यामुळे त्यांचा सुगंध सुद्धा इथे फारच छान सुटलाय. आता तुम्ही ह्याच्यातले खडे मसाले काढून टाकले तरी चालेल, कारण असंही आता त्यांचा फ्लेवर आणि टेस्ट ह्याच्यामध्ये उतरली आहे. यानंतर आता इथे गॅसवर मी या कढाईमध्ये थोडंसं तेल घालून गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर ही अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 9 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि 7 ते 8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून यांची लो फ्लेमवर छान अशी खमंग फोडणी तयार करून घ्यायची आहे. या फोडणीतला लसूण मस्त असा हलकासा तांबूस दिसायला लागला की ह्याच्यामध्ये मी हे 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे परतायला घालणार आहे. हा कांदा फुल फ्लेमवर हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा एकीकडे परतत आहे तोपर्यंत इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदरच एका मोठ्या साईजच्या टोमॅटोच्या फोडी घालून घेतल्या आहे. आता ह्याच्यामध्ये मी ह्या 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. यांची मिक्सरला पाणी न घालताच वाटून अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे एकीकडे आपला हा कांदा सुद्धा मस्त असा तांबूस रंगावर परतून झालाय. याला परतून ह्यापेक्षा डार्क करायचा नाहीये. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला पाव चमचा हळद घालून घेणार आहे. यानंतर मिक्सरला तयार केलेली टोमॅटो, अद्रक, लसूण आणि मिरचीची सगळी पेस्ट मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे.
यानंतर 1 चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड, अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरंपूड, चवीनुसार 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार पाऊण चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. सुरुवातीला कुकरला मूग शिजवताना आपण त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, तेव्हा आत्ता त्या बेतानेच तुम्ही ह्या ठिकाणी मीठ घालून घ्यायचंय. ह्याच्यातील टोमॅटोचा कच्चेपणा दूर होईपर्यंत ह्याला लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिट चांगलं असं परतून घ्यायचंय. ह्याच्यातील टोमॅटोचा कच्चेपणा दूर होऊन ह्याच्यातलं तेल हलकंसं सेपरेट व्हायला लागलं की ह्याच्यामध्ये सुरुवातीला अर्धा ग्लास पाणी घालायचंय. ही ग्रेव्ही आपल्याला ह्याच्यामध्ये कुकरला शिजवलेले मूग घालण्या अगोदरच छानपैकी शिजवून घ्यायची आहे, कारण मूग घातल्यानंतर आपण हिला जास्त वेळ शिजवणार नाही आहोत. झाकण ठेवून लो फ्लेमवर 5 ते 6 मिनिट ही ग्रेव्ही छानपैकी शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे आपण ही ग्रेव्ही ह्या ठिकाणी लो फ्लेमवर 6 मिनिट शिजवून घेतली आहे आणि तुम्ही इथे बघितलंच असेल आपल्या ह्या ग्रेव्हीला हलकंसं तेल सुद्धा सुटलंय. आता ह्याच्यामध्ये आपण कुकरला शिजवलेले सगळे मूग घालून घेणार आहोत. ह्यांना ह्या ग्रेव्हीमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी हा अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहे. गरम मसाला ह्या ग्रेव्हीमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ही ग्रेव्ही जर तुम्हाला ह्यापेक्षा पातळ हवी असेल तर गरजेनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. मला ही ग्रेव्ही अशी एवढीच पातळ हवी आहे, तेव्हा मी ह्याच्यामध्ये पाणी घालणार नाहीये. यानंतर आता ह्याच्यावर असं अर्धवट झाकण ठेवून ह्याला लो फ्लेमवर अगदी फक्त 4 ते 5 मिनिट शिजवून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपली ही हिरव्या मोड आलेल्या मुगाची उसळ म्हणजेच रस्सा भाजी ह्या ठिकाणी अगदी छान बनवून तयार झाली आहे. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता हिला रंग आणि तर्री देखील बघा किती छान आली आहे. अगदी परफेक्ट अशी आपली ही मोड आलेल्या मुगाची चटपटीत, सुवासिक आणि पौष्टिक उसळ ह्या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. हिचा सुगंध तर इथे संपूर्ण घरामध्ये फारच छान सुटलाय. नक्कीच ही गरम गरम मुगाची उसळ पाहून तुम्हाला लगेचच ही उसळ तयार करून खायची इच्छा झाली असेल. बस सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही मोड आलेल्या हिरव्या मुगाची चमचमीत, चटपटीत आणि पौष्टिक अशी उसळ गरम गरम खाण्यासाठी सर्व करायला एकदम परफेक्ट बनवून तयार झाली आहे. चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी, भात आणि पावासोबत सुद्धा तुम्हाला ही उसळ खायला फारच आवडेल. एकदम सोप्या पद्धतीने मोजक्या सामग्रीचा वापर करून आज मी तुम्हाला ही मोड आलेल्या हिरव्या मुगाची उसळ म्हणजेच रस्सा भाजी ह्या ठिकाणी तयार करून दाखवली आहे. बनवायला जेवढी सोपी त्याच्या कित्येक पटीने ही उसळ खाण्यासाठी फारच टेस्टी लागते.
एकदा तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे अशी मोड आलेल्या मुगाची उसळ बनवली तर नेहमीच तुम्हाला मोड आलेल्या मुगाची उसळ ही अशीच बनवून खावीशी वाटेल. खरोखर फारच मस्त अशी चटपटीत, चमचमीत, सुवासिक आणि टेस्टी लागते ही उसळ चवीला. तुमच्या मुलांना सुद्धा ह्या पद्धतीने तयार केलेली मोड आलेल्या मुगाची उसळ नक्कीच खायला फारच आवडेल. तर तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे अशी मोड आलेल्या हिरव्या मुगाची चमचमीत, चटपटीत, सुवासिक आणि टेस्टी अशी उसळ म्हणजेच रस्सा भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या ह्या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.